जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि हा नवीन महिना तुमच्यासाठी नवीन आशा, शक्यता आणि ऊर्जा घेऊन दार थोटावू शकतो. ही अशी वेळ आहे जेव्हा सर्व राशी चिन्हांना त्यांच्या जीवनात नवीन आयाम जोडण्यासाठी आणि त्यांच्या ध्येयाकडे जाण्याची प्रेरित आणि त्यांच्या ध्येयाकडे जाण्यासाठी प्रेरित केले जाऊ शकते. या कालावधीत ग्रहांची स्थिती आणि त्यांची हालचाल Kark राशीवर वेगवेगळ्या प्रकारे परिणाम करू शकते. Kark राशीसाठी हा महिना खूप खास ठरू शकतो, कारण ग्रहांची अनुकूल स्थिती त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणत आहे. करिअरमध्ये प्रगती असो, आर्थिक स्थिती मजबूत करणे किंवा नात्यात गोडवा वाढवणे असो, Kark राशीच्या लोकांना या महिन्यात अनेक महत्त्वाच्या संधी मिळू शकतात. चला तर मग जाणून घेऊया जानेवारी दोन हजार पंचवीस Kark राशीचे मासिक राशी भविष्य काय असणार आहे. Kark राशीच्या लोकांसाठी हा महिना फायदेशीर असणार आहे. या महिन्यात तुम्हाला आनंद आणि सन्मान मिळेल. तुमच्या कामात प्रगती होईल. तुमचे शारीरिक स्वास्थ्य चांगले राहील. जानेवारी महिन्यात तुम्ही दूरच्या ठिकाणीही प्रवास करू शकता. कुटुंबात धार्मिक आणि शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. चांगल्या मित्रांशी वागणे चांगले राहील. कार्यक्षेत्रात काही नवीन बदल होऊ शकतात. उदरनिर्वाहाकडे लक्ष द्यावे लागेल. स्वतःवर अधिक विश्वास ठेवा. इतरांची दिशाभूल करू नका. तुमच्या कलागुणांचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. काही महत्त्वाच्या कामात भांडवल गुंतवले तर भविष्यात फायदा होईल. तुम्ही तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकाल. तुमच्या बंधू भगिनींना तुम्हाला बाहेर फिरायला घेऊन जावे आणि आर्थिक मदतही करावी. या महिन्यात भौतिक सुविधा वाढू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अभ्यासाच्या दृष्टिकोनातून चांगला राहील. तुम्हाला अभ्यासात रस असेल. प्रेमसंबंधांमध्ये आशेचा नवीन किरण दिसेल. मुलांची चिंता कमी राहील. पती पत्नीमधील परस्पर सहकार्य कमी होऊ शकते. कार्यक्षेत्रात मेहनत घ्यावी लागेल. Kark राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना भावनांचा आणि आत्मनिरीक्षणाचा काळ असेल. ही वेळ तुमच्या सर्वात खोल इच्छा आणि भीती समजून घेण्याची आहे. तुमच्या भावनिक कल्याणावर लक्ष केंद्रित करा आणि घरातील आनंददायी वातावरण राखा. या महिन्यात आपल्या प्रियजनांकडून पाठिंबा मिळवण्यासाठी आणि आत्मसहानुभूतीचा सराव करण्यासाठी तयार राहा. जास्त काम केल्यामुळे तुम्हाला पाठदुखीसारख्या समस्या उद्भवू शकतात. स्वतःमध्ये पहा आणि तुम्हाला खरोखर काय हवे आहे आणि कशामुळे आनंद होतो हे जाणून घेण्याचा या महिन्यात प्रयत्न करा. घरातील वातावरण आनंददायी आणि शांत ठेवण्याला तुमचे प्राधान्य असेल. तुम्ही तुमचे विचार आणि भावना तुमच्या प्रियजनांसोबत शेअर कराल, ज्यामुळे नात्यात गोडवा येईल. ही देखील आत्मकरुणेची वेळ आहे. स्वतःला समजून घ्या आणि स्वतःशी दयाळू व्हा. तथापि तुम्ही जास्त काम करणे किंवा तणावग्रस्त होणे टाळले पाहिजे. योग आणि ध्यानाचा सराव तुमच्यासाठी मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. या महिन्यात तुम्ही तुमच्या करिअरमध्ये संतुलन राखण्यावर लक्ष केंद्रित कराल.
आपल्या क्षमता आणि प्राधान्याने मूल्यांकन करा. नवीन संधींचा लाभ घेण्यासाठी आणि एकंदरीत जानेवारी महिना कर्क राशीला आत्मशोध, संबंध सुधारण्यासाठी आणि आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्याची संधी देईल. तुमची ऊर्जा आणि वेळ संतुलितपणे व्यवस्थापित करा आणि या महिन्याचा तुमच्या वाढीसाठी आणि आनंदासाठी वापर करा. या महिन्यात तुमच्यासाठी नक्षत्रांचा अनुकूल संयोग आहे आणि हे तुमच्या आरोग्यासाठी चांगले लक्षण आहे. सांधेदुखीसारख्या जुनाट आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांना पोट फुगणे आणि पचन संस्थेमध्ये जास्त गॅस होणे यासारख्या अनियमिततेमुळे त्यांच्या त्रासातून मोठा आराम मिळेल. कोणत्याही आजाराबाबत थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. यासाठी उपचार आणि खबरदारीच्या उपाययोजनांबाबत काहीही गंभीर नाही. या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारच्या काळजीचे कारण नाही. या महिन्यात तुम्हाला कोणतेही गंभीर आरोग्य समस्या उद्भवणार नाहीत. कर्क राशीच्या व्यक्तीचे आरोग्य या महिन्यात चांगले असेल, पण सध्या कर्क राशीला शनीची ढय्या चालू आहे, त्यामुळे कधीकधी थकवा, डोकेदुखी, सांधेदुखी जाणवू शकते. बाकी तुमचे आरोग्य उत्तम राहील. कर्क राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना एकवीस जानेवारीपर्यंत चांगला जाईल. एकवीस जानेवारी नंतर तुमच्या अभ्यासात मन लागणार नाही, मन विचलित होऊ शकते. तुम्हाला अभ्यासात काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर एकवीस जानेवारी अगोदर घ्यावेत. कर्क राशीच्या प्रेमी जोडप्यांना हा महिना चांगला जाईल, पण तुमच्यात थोडा राग राहील. तुम्ही वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न कराल, पण तुमचा जोडीदार तुम्हाला समजून घेईल. तुमच्या जोडीदाराचे प्रेम कमी होणार नाही, पण एकवीस जानेवारी नंतर तुमच्यात थोडे गैरसमज व मतभेद होऊ शकतात, याची काळजी घ्या. कर्क राशीच्या वैवाहिक जीवनात तुमचा जोडीदार जिद्दी राहील. जोडीदार आपले म्हणणे खरे करण्याचा प्रयत्न करेल, पण याचा वैवाहिक जीवनावर काही परिणाम होणार नाही, त्यामुळे वैवाहिक जीवन सुखी असेल. कर्क राशीच्या व्यक्तींना या महिन्यात भाग्याची उत्तम साथ लाभेल, त्यामुळे तुम्ही या महिन्यात शुभ कार्य, मांगलिक कार्य, मीटिंग, प्रवास, डील, गुंतवणूक, नवीन कामाची सुरुवात, नवीन वस्तूची खरेदी करू शकता. तसेच ज्या गोष्टीत भाग्याची गरज भासते अशा गोष्टी करू शकता. भाग्य तुमची चांगली साथ देईल, पण तुम्ही कोणताही निर्णय घेताना घाई करू नका, विचारपूर्वक घ्या. कर्क राशीच्या व्यक्तींचे करिअर चांगले असेल. तुम्ही शांत राहून चांगले काम कराल. तुम्हाला कामाचे योग्य फळ मिळेल. नोकरी नसणाऱ्यांना नोकरी मिळेल. तुमची टार्गेट पूर्ण होतील. तसेच व्यावसायिकांना या महिन्यात चोवीस जानेवारी अगोदर चांगला लाभ होऊ शकतो. एकूण कर्क राशीला दोन हजार पंचवीसचा पहिला महिना महिना शुभ फलदायी ठरेल.